नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्याविषयी माहिती. वर्षा उसगावकर यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1968मध्ये झाला. ही एक भारतीय अभिनेत्री आणि मॉडेल आहे. ती एक गायिकाही आहे. तिने अनेक मराठी तसेच हिंदी चित्रपटांमध्ये आघाडीची अभिनेत्री म्हणून काम केलेले आहे. 1990च्या दशकात ती मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वात लोकप्रिय अभिनेत्री होती. उसगावकर यांचा जन्म उसगाव, गोवा, भारत येथे 28 फेब्रुवारी 1968 रोजी AKS Usgaonkar आणि माणिकाबाई उसगावकर यांच्या पोटी झाला. कोकणी ही तिची मातृभाषा आहे. तिचे वडील गोव्यात कॅबिनेट मंत्री होते, तर आई शास्त्रीय गायिका होती. पंडित सुधाकर करंदीकर यांच्या आश्रयाने तिने शास्त्रीय संगीतात आपले कौशल्य जोपासले. तिने गोव्यात BComची पदवी घेतली आणि तिच्या शैक्षणिक वर्षांमध्ये नाट्यनिर्मितीत सक्रियपणे गुंतले. उसगावकर हे गोव्यात जन्मलेले आणि वाढलेले कोकणी भाषक आहेत. त्या गोव्याचे माजी उपसभापती AKS Usgaonkar यांच्या कन्या आहेत. तिला तोषा कुर्डे आणि मनीषा तारकार या दोन बहिणी आहेत. उसगावकर 80च्या दशकाच्या उत्तरार्धात नितीश भारद्वाज यांच्याशी डेटिंग करत होते. लवकरच 1991मध्ये त्यांचे ब्रेकअप झाले. तिने मार्च 2000मध्ये भारतीय चित्रपट दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांचा मुलगा अजय शर्मा यांच्याशी लग्न केले. उसगावकर पहिल्यांदा 1984मध्ये सुपरहिट मराठी रंगमंचावरील ब्रह्मचारी नाटकात मुख्य नायिका म्हणून प्रसिद्ध झाले. त्यानंतर गंमत जम्मत, हमाल दे धमाल, सगळीकडे बोंबाबोंब, सवत माझी लाडकी, शेजारी शेजारी, एक होता विदूषक, लपंडाव आणि यांसारख्या सुपरहिट प्रोडक्शनसह ती मराठी चित्रपटसृष्टीतील शीर्ष अभिनेत्रींपैकी एक बनली. अफलातून, घर आया मेरा परदेसी आणि पथरीला रास्ता या बॉलिवूड चित्रपटांमध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून काम केले. 2005मध्ये ती बॉलिवूड चित्रपट मंगल पांडे the rising आणि मिस्टर या मिसमध्ये सहाय्यक अभिनेत्री म्हणून दिसली. 1990च्या दशकात दूरदर्शनवरील झाशी की राणी या TV मालिकेतील तिच्या सर्वात प्रमुख अभिनयांपैकी एक होता, जिथे तिने राणी लक्ष्मीबाईची मुख्य भूमिका साकारली होती. ती स्टार प्रवाहाच्या सुख म्हणजे नक्की काय असतं या लोकप्रिय मालिकेत नंदिनी यशवंत शिर्के पाटीलची सहाय्यक भूमिका करत आहे. आपल्याला वर्षा उसगावकरबद्दल माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.